5-6 मिरच्या घेतल्या आहेत, धुवून घ्यायच्या आणि नंतर बारीक कट करून घ्यायच्या. 2 कांदे घेतले, धुवून घेतलेत आणि ते आता बारीक कट करते. आता हे बघा, कांदे चिरून घेतलेले आहेत. बारीक चिरायचे म्हणजे ते लवकर भाजले जातात. आता कढईमध्ये तेल घातलं आहे. तेल तापलं की नंतर त्यामध्ये थोडीशी मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडू द्यायची. व्यवस्थित तडतडली त्यामध्ये थोडेसे शेंगदाणे घालते. आता शेंगदाणे व्यवस्थित परतून घेते. व्यवस्थित हे करायचे, भाजून घ्यायचे शेंगदाणे. असे लालसर झाले, त्याची ते सालं अशी निघाली, सुटायला लागली की नंतर मग समजायचं की ते भाजलेत. आता थोडंसं मिरच्या भाजते. त्या चिरलेल्या मिरच्या आहेत त्या त्यामध्ये टाकते. मिरच्या आधी घालायच्या का, तर नंतर मग ते मिरच्या तिखट लागत नाही, आणि आधी मिरच्या घालायच्या तेलामध्ये. मिरच्या भाजून झाल्या की नंतर मग आपण त्यामध्ये कांदा घालायचा. आता कांदा घालून घेते आणि व्यवस्थित परतून घेते. थोडासा कढीपत्ता घालते त्यामध्ये आणि व्यवस्थित आता सर्व हे परतून घेते. कांदा लाल होईपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचा. आता तोपर्यंत कांदा भाजेपर्यंत मी आता थोडेसे पोहे घेतले आणि ते आता 2 वेळा पाण्याने आता मी धुवून घेतले. हे दोनदा पाण्याने धुवून घेतलेत. पाणी पूर्ण गाळून टाकायचं. तोपर्यंत आता हे आता भाजत आले कांदा वगैरे सगळं. मग त्यामध्ये थोडीशी हळद टाकते. व्यवस्थित परतून घेते.
त्यामध्ये आता 1 चमचा मीठ घातलं आहे. ते आता मिक्स करून घ्यायचं. आधीच ह्याच्यामध्ये फोडणीमध्ये जर मीठ घातलं तर सगळं व्यवस्थित घ्यायला लागतं. आता त्यामध्ये पोहे घालून घेते. पोहे व्यवस्थित आता परतून घेते. व्यवस्थित घालून व्यवस्थित परतून घ्यायचे वगैरे. आता मी हे पूर्ण व्यवस्थित परतून घेतले. त्यामध्ये आता थोडीशी आता वरून कोथिंबीर घालते. अगदी 5 मिनिटात होतात पोहे आपले तयार. आता हे सगळं व्यवस्थित परतून झाले, पोहे बनवून झाले. रेसिपी आवडली तर लाईक करा. Thank you.